सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय चौदावा भाग पाचवा. फार काय सांगावे अर्जुना, जशी नदी समुद्रापणाला पावते त्याप्रमाणे असाच तो पुरुष माझी सत्ता पावतो. जसा राघू नळिकेवरून उठून मोकळेपणे झाडाच्या फांदीवर बसावा तसा तो देहाहंता सोडून स्वरूप ब्रह्म हेच मी आहे म्हणून तो स्वरूप अहंतेने वेष्टीला गेला. अज्ञानरूपी निद्रेने जो बदाबदा घोरत होता तो हे शहाण्या अर्जुना आत्मस्वरूपी जागा झाला. अर्जुना, भेद प्रतीती हाच कोणी एक आरसा, तो त्याच्या हातून पडून फुटल्यामुळे तो पुरुष प्रतिबिंबाच्या जीवन जीवपणाच्या भासास मुकला. हे वीरा, आता या पुरुषाचे ठिकाणी जीवाचे जसे ईशाशी शैक्य ऐक्य होते म्हणून त्या पुरुषाला लागलीच मदभावाची प्राप्ती होते. ज्याप्रमाणे पावसाळा संपल्यावर ढग आकाशरूप होतात त्याप्रमाणे वस्तुतः मद्रूप झाल्यावर मग जरी तो या देहात असला तरी तो देहाला उत्पन्न करणाऱ्या गुणांच्या तावडीत सापडत नाही. ज्याप्र प्रमाणे अभ्रकाच्या कंदिलाने दिव्याचा प्रकाश आवरला जात नाही त्याप्रमाणे गुणांच्या येण्या जाण्याने त्याचा बोध मळत नाही. जसा आकाशातील चंद्र जळात असतो तसा तो देहात असतो. तिन्ही गुण आपापल्या सामर्थ्याने देहामध्ये नाना प्रकारच्या चेष्टा करतात, पण तो आपल्या अहंतेला त्या चेष्टा पाहण्यासही पाठवत नाही. येथेपर्यंत तो अंतःकरणात निश्चयाचा जोर करून राहिला आहे. आता शरीराच्या ठिकाणी काय घडत आहे हे तो काही जाणत नाही. आपल्या अंगावरची कात टाकून सर्पाने बिळात प्रवेश केल्यानंतर ती त्याची कात कोणी सांभाळावी तसे त्या पुरुषाच्या देहाचे झाले आहे. अथवा कमळातील सुवास परिपक्व झाल्यावर जसा तो सुवास आकाशात मिळून जातो व तो पुन्हा कमळाच्या फुलाकडे माघारी येत नाही. अर्जुना, ब्रह्माशी ऐक्य पावल्यामुळे त्या पुरुषाची तशी स्थिती झाली आहे. तशा स्थितीत देहाचे धर्म काय आहेत व देह कसा आहे हे तो जाणत नाही. म्हणून जन्म, म्हातारपण व मरण इत्यादी देहाचे जे सहा गुण ते त्याच्या देहाच्या ठिकाणीच राहिले. त्याला तो आत्मस्वरूप असल्यामुळे त्यांचा काही एक संबंध राहिला नाही. घट फुटल्यावर व घटाच्या खापऱ्या फेकून दिल्यावर ते घटाकाश आपोआपच महाकाश होते. त्याप्रमाणे देहबुद्धी गेल्यावर ज्यावेळी आपल्याला आपल्या आत्मस्वरूप स्वरूपाचे स्मरण होते तेव्हा आत्मस्वरूपा वाचून दुसरे काही आहे काय अशा थोर ज्ञानसंपन्नतेने युक्त असे त्याचे देहामध्ये असणे असते. म्हणून मी त्याला गुणातीत म्हणतो. जसा काही मेघांच्या गर्जनेने ओलावलेला मोर सुखावतो त्याप्रमाणे या देवाच्या भाषणाने अर्जुन अतिशय आनंदित झाला. अर्जुन म्हणाला, हे प्रभो, या तीन गुणांच्या पलीकडे जो जातो तो कोणत्या लक्षणांनी ओळखावा? त्याचे आचरण कसे असते? या तीन गुणांच्या पलीकडे तो कसा जातो? त्या संतोषाने वीर अर्जुन विचारू लागला की महाराज, ज्या पुरुषामध्ये असा बोध राहतो तो पुरुष कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो? तो गुणातीत पुरुष कसा आचरण करतो व तो गुणांचे निवारण कसे करतो? आपण कृपेचे माहेरघर आहात, आपण हे आम्हाला सांगावे.
या अर्जुनाच्या पक्ष प्रश्नावर तो ऐश्वर्यादी सहा गुणांचा राजा श्रीकृष्ण उत्तर देत आहे, ऐका. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुझी प्रश्न करण्याची पद्धत अपूर्वच आहे. तो गुणातीत काय कर्म करतो व गुणातीत कसा तरून जातो हे एवढेच असंबद्ध काय विचारतोस? हे तुझे विचारणे खरे, हे कसे खोटे आहे असे विचारण्यासारखे विसंगत आहे. अर्जुनाचा प्रश्न विसंगत कसा आहे हे भगवान या ओवीत सांगतात. गुणातीत ज्याला म्हणतात तो गुणांच्या स्वाधीन तर नसतोच, अथवा तो जरी गुणात असला तरी तो त्या गुणांच्या स्वाधीन होत नाही. या ओवीत अर्जुनाच्या प्रश्नाची दुरुस्ती करतात. पण तो गुणातीत पुरुष गुणांच्या गुताड्यात असताना तो गुणांच्या अधीन आहे किंवा तो गुणांच्या अधीन नाही हे कसे ओळखावे? हा संशय जर तुझ्या मनात असेल तर तुला तो प्रश्न सुखाने विचारता येईल. आता आम्ही त्याचे स्पष्ट उत्तर देतो, तू ऐक. श्रीकृष्ण म्हणाले, हे पांडवा, सत्व सत्वगुणाचे कार्य प्रकाश, रजोगुणाचे कार्य प्रवृत्ती आणि तमोगुणाचे कार्य मोह ही प्राप्त झाली असता गुणातीत झालेला मनुष्य त्यांचा तिरस्कार करत नाही व प्राप्त झाली नसताना तो त्यांची इच्छा करत नाही. तर रजोगुणाच्या उत्कर्षाने तो गुणातीत पुरुष ज्या वेळेला प्रवृत्तीने वेढला जातो त्यावेळी त्याच्या देहात कर्माचे अंकुर फुटतात, तेव्हा त्या गुणातीत पुरुषाला मी एक कर्मठ आहे असा अभिमान चढत नाही, अथवा कर्मे करण्याची राहिली तरी त्याच्या बुद्धीला खेद होत नाही. अथवा सत्वगुणाच्या आधिक्याने जेव्हा सर्व इंद्रियात ज्ञान फाकते त्यावेळी चांगल्या विद्वत्तेने मी ज्ञानी आहे असा हर्षभरित होत नाही, अथवा चांगली विद्वत्ता प्राप्त झाली नाही तरी त्याला खेदही होत नाही. अथवा जेव्हा तमोगुण वाढतो तेव्हा तो गुणातीत पुरुष मोह व भ्रम यांच्याकडून ग्रासला जात नाही, तेव्हा तो अज्ञानामुळे कष्टी होत नाही अथवा तो अज्ञानाचा स्वीकार करत नाही. मोहाच्या वेळी तो गुणातीत पुरुष ज्ञानाची इच्छा करत नाही आणि ज्ञानाने कर्माचा आरंभ करीत नाही व त्याच्या हातून सहज कर्म झाले तर त्याचा खेदही करत नाही. ज्याप्रमाणे सूर्याला प्रातःकाल, मध्यान्हकाल व सायंकाल या तिन्ही काळांची गणना नाही, तसा तो गुणातीत पुरुष असतो. त्याला काही वेगळ्याच प्रकाशाने ज्ञानपणा यावयाचा आहे काय? तर नाही, तो ज्ञानाची मूर्तीच आहे. अथवा त्या गुणातीत पुरुषाची कर्माकडे प्रवृत्ती झाली तर त्याला कर्मठत्व, मी यथासांग कर्म करणारा आहे असा अभिमान वाटेल काय? अर्जुना सांग पाहू, हिमालय पर्वत थंडीने थरथर कापेल काय? अथवा त्याच्यासमोर मोह आला असता त्या मोहामुळे तो ज्ञानाला मुकला जाईल काय? उन्हाळ्याकडून महाअग्नी जाळला जाईल काय? उदासीनासारखा राहणारा जो गुणांच्या येण्या जाण्याने चलन पावत नाही, गुण आपापली कर्मे करीत आहेत असे जाणून तटस्थ राहतो, तो जो गुणांच्या त्याप्रमाणे गुण व गुणांचे जे कार्य आहे हे तो सर्व आपणच आहे. म्हणून एक एका गुणाच्या उत्कर्षाने त्याचे चित्त विस्कळीत होत नाही. वाटेने जाणारा वाटसरू संध्याकाळ वगैरे अडचणीत सापडल्यामुळे जसा वस्तीला धर्मशाळेत वगैरे राहतो तसा तो गुणातीत पुरुष प्रारब्ध भोगाच्या अडचणीत सापडल्यामुळे एवढ्या थोर अनुभवाने देहात उदासीनतेने वस्तीला आलेला असतो. ज्याप्रमाणे युद्धाची भूमी असते त्याप्रमाणे तो गुणांना जिंकणारा नसतो व गुणांकडून पराभव पावणारा नसतो व त्याचप्रमाणे तो गुण नसतो अथवा तो गुणांकडून करवीत नाही. अथवा शरीरातील प्राण जसा उदास असतो किंवा घरी आलेला पांथस्थ ब्राह्मण जसा त्या घरसंबंधाने उदास असतो अथवा चव्हाट्यावरील खांब जसा उदास असतो त्या आणि अर्जुना मृगजळाच्या हेलकाव्याने जसा मेरू पर्वत यत्किंचितही हलत नाही तसा तो गुणातीत पुरुष गुणांच्या येण्या जाण्याने गडबडत नाही. हे फार बोलून काय करावायचे आहे? आकाश जसे वाऱ्याने हलत नाही अथवा सूर्य जसा अंधाराकडून गिळला जात नाही, जागे असलेल्या मनुष्यास स्वप्न जसे भ्रमात पाडत नाही तसा अर्जुना तो गुणांकडून बांधला जात नाही असे समज. गुणांच्या तडाख्यात तर तो सापडतच नाही, परंतु तो जेव्हा गुणांचा कमी जास्तपणा पाहतो तेव्हा जसा एखादा सभ्य गृहस्थ हलणाऱ्या लाकडी बाहुल्याच्या चेष्टा दुरून पाहतो तसा गुणांचे कमी जास्तपण दुरून कौतुकाने साक्षीरूपाने पाहतो. सात्विक गुण सत्कर्मे करतो, रजोगुण रजोगुणी कर्मे करतो व तमोगुण मोहाधिक तामसी कर्म करतो. अर्जुना ऐक, जशा लोकांच्या क्रिया सूर्याच्या सत्तेने चालतात त्याप्रमाणे गुणांच्या सर्व क्रिया त्याच्या सत्तेने चालतात हे तू पक्के समज. समुद्रांना भरती येते, चंद्रकांत मण्यांनाच पाझर फुटतो व चंद्र विकासी कमळे फुलतात, पण चंद्र तर काही हालचाल करत नाही. अथवा वाराच वाहतो अथवा वाहण्याचा बंद होतो, पण आकाश स्थिर असते. त्याप्रमाणे गुणांच्या हालचालीने जो गडबडत नाही या लक्षणांनी तो गुणातीत पुरुष ओळखावा. आता त्या त्याची जी वागणूक आहे ती ऐक. सुखदुःखाचे ठिकाणी समान दृष्टी ठेवणारा, स्वस्वरूपी स्थित माती दगड व सोने ही सारखीच मानणारा, ज्याची आत्मबुद्धी अभंग आहे असा स्वतःची निंदा स्तुती समान मानणारा, तर अर्जुना वस्त्राच्या आत बाहेर जसे सुताशिवाय काही नसते त्याप्रमाणे चराचरासहित सर्व विश्व मद्रूप आहे असे तो पाहतो. म्हणून ज्याप्रमाणे हरीचे देणे भक्तांना व शत्रूंना सारखे असते तसे तो सुखदुःखाला सारख्या तराजव्यात घालून सारखे मानून वागतो. सहज विचार करून पाहिले तर देहरूपी जलामध्ये जेव्हा मासोळी होऊन राहावे, पूर्ण देहात तादात्म्य घ्यावे तेव्हाच सुखदुःख भोगावे लागते. ज्याप्रमाणे मळणी झाल्यावर दाणे हे कोंड्यापासून वेगळे काढावे त्याप्रमाणे आता त्याने हे ते देह तादात्म्य टाकले आहे व तो आपल्या आत्मस्वरूपाने स्थिर राहिला आहे. अथवा गंगेच्या पात्राला सोडून आणि समुद्राच्या पात्रात प्रवेश करून आपली खळबळ वाहण्याची लगबग नाहीशी केली. अर्जुना, त्याप्रमाणे ज्याची वस्ती आपल्या ठिकाणी आत्मस्वरूपी झाली त्याला सहजच देहामध्ये जसे सुख तसेच दुःख असते. जसे रात्र तसेच उजाडणे हे खांबाला जसे एकसारखे असते त्याप्रमाणे आत्म्याच्या ठिकाणी रममाण झालेल्या गुणातीतास देहाला व्यापून असणारी सुखदुःखादी द्वंद्वे आहेत. ज्याप्रमाणे निजलेल्या पुरुषाच्या अंगावर जसा साप तशीच उर उर्वशी त्याप्रमाणे आत्मस्वरूपी ज्याची वस्ती झाली आहे त्यास देहात द्वंद्वे सारखी आहेत. म्हणून त्याच्या ठिकाणी शेण व सोने यात कमी अधिकपणा नाही व रत्न व दगड यामध्ये त्यास काही फरक वाटत नाही. घराला स्वर्ग येवो अथवा त्याच्या अंगावर वाघ उडी घालो, परंतु त्याच्या आत्मबुद्धीला केव्हाही भंग होत नाही. ज्याप्रमाणे मेलेला मनुष्य जागा होत नाही अथवा जळलेल्या बीजाला अंकुर फुटत नाही त्याप्रमाणे त्याची आत्मिक बुद्धी मोडत नाही. हा ब्रह्मदेव आहे असे म्हणून त्याची स्तुती केली अथवा नीच म्हणून त्याची निंदा केली, पण राख जशी जाळणे अथवा विझणे जाणत नाही त्याप्रमाणे निंदा व स्तुती ही खेद व संतोष अशा कोणत्याच रूपाने व्यक्त होत नाहीत. सूर्याच्या घरी अंधार व वा उजेड नाही, म्हणजे सूर्याच्या घरी अंधार वा उजेड ही कल्पना नाही, तशी त्याच्या ठिकाणी सुखदुःखाची कल्पना नाही. मान व अपमान समान मानणारा, मित्र व शत्रू दोन्ही समान बुद्धी ठेवणारा, प्रकृती सर्व करते अशा बोधावर आल्यामुळे बऱ्या वाईट सर्व कर्माचा आरंभ न करणे हे ज्याचे शील असा जो असतो त्याला गुणातीत म्हणतात. तो ईश्वर आहे या बुद्धीने त्याची पूजा केली अथवा तो चोर आहे म्हणून त्यास छळले, तो बैल व हत्ती यांनी वेढला गेला अथवा त्याला राजा केला अथवा मित्र जवळ आले अथवा शत्रू अंगावर प्राप्त झाले, तरी पण ज्याप्रमाणे सूर्य हा रात्र व उजाडले जाणत नाही त्याप्रमाणे तो ते जाणत नाही. आकाशाच्या पोटात जरी सहा ऋतू येतात तरी आकाश जसे त्याच्याकडून लिप्त होत नाही त्याप्रमाणे तो मनाने भेदभाव जाणत नाही. आणखी एक आचार त्याच्या ठिकाणी आहे पहा, तो हाच की त्याच्या ठिकाणी कर्ममात्राचा अभाव झालेला दिसतो. सर्व आरंभांना त्याच्या ठिकाणी उच्चाटन झालेले असते. संसाराची त्याच्या ठिकाणी वार्ताही नसते. अथवा ज्या अग्नीत कर्मफळे जळतात तो अग्नी तो गुणातीत पुरुष आहे. आपल्याला इहलोकीचे अथवा परलोकीचे भोग मिळावेत अशी इच्छाच त्याच्या अंतःकरणात उत्पन्न होत नाही. प्रारब्धाने जे सहज प्राप्त होईल त्याचे सेवन करून तो असतो. ज्याप्रमाणे दगड सुखावत नाही व दुःखही पावत नाही त्याप्रमाणे ज्याच्या मनाने त्याग अमुक एक कर्म करावायचे नाही व स्वीकार अमुक एक कर्म करावायचे टाकलेला असतो. आता या बोलण्याचा कोणी विस्तार करावा. ज्या पुरुषाचे असे आचरण असेल तोच खरोखर गुणातीत आहे असे समज. ज्या उपायांनी गुणांचे उल्लंघन करता येते तो प्रकार आता आणखी ऐक, असे श्रीकृष्ण म्हणाले. अव्यभिचारी भक्तियोगाने जो माझी उपासना करतो तो या गुणांच्या पलीकडे जाऊन त्यास ब्रह्मत्व प्राप्त होण्याची योग्यता येते.
तर माझ्या वाचून दुसरीकडे कोठेही मन गुंतू न देता भजनरूप मार्गाच्या द्वारा जो माझी उपासना करतो तो गुणांना ताब्यात ठेवू शकतो. तर मी कोण आहे, भक्ती ती कशी असते व एकनिष्ठतेचे स्पष्ट स्वरूप काय, हा सर्व निर्णय झाला पाहिजे. या विश्वात मी कोण आहे हे तुला सांगतो. तर अर्जुना ऐक, मी तर या विश्वात असा आहे की ज्याप्रमाणे रत्नाचे ठिकाणी असलेले तेज रत्नच आहे, अथवा ओलेपणाचं जसे पाणी आहे किंवा पोकळीच आकाश आहे अथवा गोडी तीच जशी साखर आहे, वेगळी नाही. अग्नी तोच जसा जाळ आहे, पाकळ्यांचेच नाव जसे कमळ आहे, वृक्ष तोच जसे फांद्या फळे वगैरे आहे. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.